पाऊले चालती पंढरीची वाट. पुण्यामध्ये आपण बघतोय वारकरी बांधव आलेला आहे. एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. शिवाजीदादा गदादे पाटील तसेच प्रियाताई गदादे पाटील यांच्या माध्यमातून वारकऱ्यांचं स्वागत करण्यात येत आहे. वारकऱ्यांकरता अन्नप्रसाद असेल, महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे 61 फूट विठुरायाची मूर्ती हा एक आगळा वेगळा उपक्रम आज राबवलेला आहे. आपल्या पाठीमागे आपण जर बघितलं तर 61 फूट ही मूर्त आहे. ही मूर्त देखील आज वारकऱ्यांकरता त्यांनी आज ही मूर्त उभारलेली आहे. हा एक आगळा वेगळा उपक्रम आहे. हा उपक्रम नक्की कसा पार पडलाय याविषयीची अधिक माहिती घेऊया.
दान देगा देवा देवा
देवा एक दान देगा देवा.
तुझा विसरण व्हावा.
पाऊले चालती पंढरीची वाट. पुण्यामध्ये वारकरी आलेले आहेत. वारकरी आले म्हटलं की पुण्यात एक आनंदाचं वातावरण असतं. आत्ता आपल्या सोबत आहेत औसेकर महाराजी, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. प्रियाताई गदादे यांनी जो काही आज उपक्रम राबवला तिथे आपण आलेले आहात. काय सांगाल या उपक्रमामध्ये आणि वारकरी बांधव सगळे आलेले आहेत?
मुळातच वारकरी होणं खूप अवघड आहे. माळ घालणं हे तर खूपच अवघड आहे, पण शिवाजीरावनी आपल्या आयुष्यामध्ये स्वतः माळ घातली, कुटुंबियांना माळ घातली व सर्व येणाऱ्या जाणाऱ्या वारकऱ्यांची ते सोय करतात. आणि तुकोबाराय सारखे महात्मे असं म्हणतात की होईन भिकारी पंढरीचा वारकरी, हाची माझा नेम धर्म, मुखी विठोबाचे नाम. याच्यावरूनच मला मी भिकारी होईन म्हणजे माझ्याकडे काही नसलं तरी चालेल, पण मी पंढरीचा वारकरी होईन, यावरून वारकऱ्याचं काय महत्त्व आहे हे आपल्याला लक्षात येईल. या दृष्टिकोनातून आदरणीय हरिभक्तीपरायण शिवाजीरावजी गदादे पाटील आणि त्यांच्या त्यांची कन्या या सर्व अतिशय आवडीनं, कारण मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या त्या सेवा करत असतात. याला धन्यवाद म्हणण्यापेक्षा त्यांच्याजवळ असलेल्या पुण्याला विनम्रतेनं नमस्कार करतो.
प्रियाताई गदादे असतील किंवा शिवाजीदादा पाटील यांच्या माध्यमातून वारकऱ्यांकरता नेहमीच अन्नदानाचा महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी देखील पुण्यामध्ये वारकरी बांधव आलेले आहेत आणि प्रियाताई असतील किंवा शिवाजीदादा असतील यांच्या माध्यमातून हा अन्नप्रसादाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आता ताई आपल्या सोबत आहेत. प्रियाताई, आपण त्यांच्याकडून जाणून घेते. ते काय सांगाल, आपण नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर आहात. आपण राष्ट्रवादीच्या देखील कार्यकर्ते आहात आणि या माध्यमातून आपण विविध कार्य करताय आणि आज हा वारकरी बांधवांचा जो उपक्रम, काय सांगाल या उपक्रमाविषयी?
गेली 38 वर्ष वारकरी सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून ज्यावेळी जगद्गुरू ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं आगमन पुणे शहरात होतं, त्यावेळेस आपण वारकरींची एक अनोखी सेवा म्हणजे त्यांच्यासाठी मोफत छत्री दुरुस्ती, चप्पल दुरुस्ती, आंघोळ व्यवस्था, आरोग्य तपासणी, औषधोपचार, मोफत नाश्ता, जेवण आणि या सर्व वारकऱ्यांचा जवळजवळ 15 ते 20 हजार वारकरी या अनोखी सेवेचा हा महाराष्ट्रातला पहिला एक नंबरचा उपक्रम असा आहे की ज्याच्यामध्ये आपण विविध सेवा वारकऱ्यांना आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून देतोय. यंदाच्या वर्षी बरेच आपल्या पुणे शहरातले भक्त असतील की ज्यांना बरेचदा वाटतं की आपण पंढरपुराला जायला पाहिजे आणि वारी कधीतरी केली पाहिजे. ही संकल्पना माझे वडील शिवाजी भाऊ गदादे यांच्या डोक्यात आली की आज आपण प्रत्येकजण पंढरपुरात पोहोचू शकत नाही, विठुरायाचं दर्शन घेऊ शकत नाही, पण या अनुषंगाने ही संकल्पना मनात ठेवून त्यांनी आज आपल्या नागरिकांसाठी 61 फुटी विठ्ठल प्रतिकृती ही आज आपण संकल्पना हा देखावा सादर केलाय. त्याचा तुम्हीही बघताय, भर पावसामध्ये विठुरायाचाही आशीर्वाद पावसाच्या रूपाने येतोय आणि माझी माय माऊली सगळे वारकरी असतील, माझी प्रभागातील नागरिक असतील, पुणेकर असतील, यांनी खूप छान असा प्रतिसाद दिलाय.
नक्कीच आम्ही बघितलं ही मूर्ती एवढी मोठी, ही संकल्पना नक्की कशी आली आणि कशा माध्यमातून ही मूर्ती उभारली गेली, गेली कित्येक दिवस?
गेली 8 दिवस हा आपला म्हणजे आपण त्याचं काम करतोय आणि याच्या माध्यमातून एकच संदेश आहे की जे काही आज आपल्याला म्हणजे आपण सर्वजण बघतोय, प्रत्येकजण धावपळीच्या जगामध्ये जातंय, कुठंतरी एक भक्तीचा विसर पडतोय नागरिकांना, पण ह्या वारीच्या माध्यमातून पंढरीची वारी हे एक भक्तीचं केंद्रबिंदू आहे की ज्याच्यामुळे हे सर्व भक्त जे आहेत ते एकत्र येतात, या वारीचा आनंद घेतात, त्या आनंदमय वातावरणात, भक्तिमय वातावरणात सगळे सोहळा असतो एक मोठा, त्या सोहळ्याचं औचित्य साधून आज आपण हा कार्यक्रम घेतलाय.
दरवर्षी जेवण असतं, आधी खिचडी असते, परत जेवण असतं, सकाळी नाश्ता असतो.
महाप्रसादाचा लाभ घ्यावा. पाऊस पडतोय, विनंती आहे फक्त भजनी मंडळ थांबेल, बाकी सर्वांनी महाप्रसाद लाभ घ्यावा.
खूप सेवा करतात ते.
अच्छा, काय सांगाल दादा, आज एवढी मोठी मूर्त आज इथं उभारली गेली आहे, शिवाजी दादा किंवा प्रियाताई यांच्या माध्यमातून वारकऱ्यांची सेवा केली जाते, काय सांगाल?
गदादे भाऊ दरवर्षी या ठिकाणी वारकरी सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवत असतात. त्याचप्रमाणे यावर्षी देखील त्यांनी ही भव्य दिव्य मूर्ती पुण्यामध्ये अशी कुठेही नसेल असं त्यांनी या ठिकाणी हे उभं केलेलं आहे आणि त्या या विभागातील सर्व वारकरी भजनी मंडळं त्यांना पूर्णपणे साथ देत असतात आणि हा उपक्रम ते यशस्वी करत असतात आणि त्याप्रमाणे त्यांनी या ठिकाणी वारकऱ्यांना भोजन, सगळं अन्नदान, काही वस्तू लागत असतील त्या देखील त्या या ठिकाणी दान करत असतात. त्यांच्या माध्यमातून आमचे एक पंढरपूरला नामयज्ञ सोहळा असतो, तो देखील पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये आम्ही तो दरवर्षी श्रावण शुद्ध प्रतिपदा ते चतुर्थीपर्यंत नामयज्ञ सोहळा साजरा करत असतो. तर भाऊंचं मोठं त्याच्यामध्ये योगदान आहे.
पांडुरंगाची मूर्ती हरिभक्तपरायण माननीय शिवाजी भाऊ गदादे पाटील यांनी या पंढरपूर क्षेत्रातले वैकुंठीची मूर्त आणली भूतळावरी, त्याप्रमाणे या आमच्या पर्वती गावामध्ये जनता वसाहतमध्ये त्यांनी ही विठ्ठलाची मूर्ती 30 फूट उंचीची विठ्ठलाची मूर्ती यावर्षी
कीर्तन चालू ठेवा आता ही विनंती आहे.
वारीच्या पूर्वसंध्येला म्हणजे आज तुकोबारायांचं या ठिकाणी प्रस्थान झालेलं आहे देहूगावातून, उद्या माऊलीचं प्रस्थान आळंदीतून आहे. या दोन्हीच्या संध्येवर त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. सर्व परिसरातील पुणे भागातील सर्व वारकऱ्यांना या ठिकाणी पाचारण करून निमंत्रित करून त्यांच्याकडून या पांडुरंगाचा जयघोष हरिनामचं भजन पांडुरंगाचं करीत हा कार्यक्रम त्यांनी आणि पंढरपूर देवस्थानचे अध्यक्ष हरिभक्तपरायण गहिनीनाथ औशेकर बाबा यांच्या हस्ते या सोहळ्याचं उद्घाटन केलेलं आहे.
आदरणीय बंधुतुल्य आमचे कुमारदादा खंडागळे यांचे विशेष आभार.
हा अविस्मरणीय सोहळा या पुण्यनगरीमध्ये होतोय.
चुकून माझ्याकडे गडबडीत नाव राहिलं, तुमचंही आभार, तुमचंही स्वागत आहे.
हा म्हणजे पुण्यनगरीतलं हे वैभव म्हणावं लागेल किंवा पुण्यनगरीतला हा आनंदाचा सोहळा
सर्वच मान्यवर आदरणीय आहे. आता सर्वांना विनंती आहे, सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा, महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये, ही नम्र आणि कळकळीची विनंती आहे.
म्हणजे वैकुंठी दुर्लभ असणारा असा हा सोहळा या ठिकाणी होतोय. याचा सार्थ अभिमान आमच्या पुणेकरांना आणि सगळ्या वारकरी समाजाला याचा अभिमान वाटतो.
आज या ठिकाणी शिवाजीराव गदाधरराव पाटील यांनी तुकाराम महाराजाचं प्रस्थान आणि उद्या माऊलीचं प्रस्थान असल्या कारणाने ह्या मोठ्याच्या ठिकाणी आज हा जो कार्यक्रम घेतला त्याचा खूप आनंद वाटतोय. आणि आज मानवी अवताराचा जर विशेष मॅडम घ्यायचा जर झाला तर युवकांनी त्या सांप्रदायिकच्या माध्यमांनी चालावं आणि जुन्या जाणत्याचं जसा गदाधर पाटलाने घेतले असा कार्यक्रम करावं, बाकीच्या लोकांना याचं मार्गदर्शन करावं.
भजनी मंडळी आपलं कार्य चालू ठेवा, तेही शूटिंग मध्ये आलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
आता आम्ही वयस्कर मंडळी पायी आळंदी ते पंढरपूर जातो. युवकांनी तुम्ही आता ह्या युवकामध्ये जर हे सांप्रदायिकचं जाळं जर पसरलं तर मानवी अवताराला हे पोषक होईल असं मी सर्वांच्या किंवा विठ्ठल चरणी प्रार्थना करतो.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. आज छान असा कार्यक्रम मला निवेदनाची संधी दिली. माननीय शिवाजीभाऊ गदाधर पाटील यांचे मी आभार मानतो, प्रियाताईंचे आभार मानतो, प्रेमराज दादांचे आभार मानतो आणि सर्वात महत्त्वाचे आभार म्हणजे आमच्या या भजनी मंडळाच्या ग्रुपचे मानतो. छान यांचं कार्य भर पावसात चालू आहे आणि मला आनंद वाटतोय की छान असा कार्यक्रम यंदाच्या वर्षी त्यांचे कार्यक्रम भरपूर केले, पण हा धार्मिक कार्यक्रम करण्याचा आनंद हा वेगळा आहे. आणि मला छान आनंद वाटतो की महाराष्ट्र सरकारने आता जे पुणे ग्रामीण पोलीस आणि आपल्या महाराष्ट्राची जी वारकऱ्यांसाठी मार्गस्थ योजना केलेली आहे त्याला जो करोडो लोकांना आवाज आहे तो माझा आज रेकॉर्ड झाल्याने तो जातोय, याचा आनंद वाटतोय. ताईंचे आभार मानतो की त्यांनी आमची मुलाखत घेतली. आलेल्या सर्व भजनी मंडळांचे आभार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या परस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्य नगरीमध्ये आलेल्या सर्व वारकरी बंधू आणि भगिनींचे पुनश्च स्वागत करतो.